समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
मोरबे येथील भीमज्योत सामाजिक संस्था यांच्या वतीनं तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती महोत्सव साजरा करण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
भीमज्योत सामाजिक संस्था मोरबे यांच्या वतीने आम्ही आज एकशे तेहतीसावी एकशे तेहतीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरा करत आहोत. जयंती साजरा करतानाचा उत्साह अगदी आकाशात टोकावर पोहोचलेला आहे. सगळे खूप आनंदित आहे. सगळे लहान मुलं खूप उत्साहाने याच्यामध्ये सहभागी झाले आहेत. महिला वर्ग, पुरुषा पुरुष वर्ग हे सुद्धा खूप उत्साहाने याच्यामध्ये सामील झालेले आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती, त्यांचे खूप अनमोल आणि मौल्यवान असे कार्य आहे आणि त्यांच्याकडून जे काही जे काही आम्हाला शिकण्यासारखे आहे त्यांच्या ते सगळं आम्ही आत्मसात करून आम्ही त्यांच्याच पावलावर पावलं ठेवून आमचीही प्रगती करू, आमच्यासोबत आमच्या समाजाचीही प्रगती करू, हेच आमचं उद्देश असेल. जय भीम.
भीमज्योत सामाजिक संस्था मोरबे या संस्थेतर्फे आपण ही तिसरी वर्ष जयंती साजरी करत आहे. तर खूप चांगला लोकांचा प्रतिसाद आहे आणि आपण बरेचसे उपक्रम आज राबवलेले आहेत. सकाळी आपण मानवंदनेचा कार्यक्रम घेतला, त्याच्यानंतर लहान मुलांची वक्तृत्व स्पर्धा घेतली, त्याच्यानंतर छोट्या मुलांचा चित्रकलेचा प्रोग्राम चालू आहे, आता चालूच आहे तुम्ही बघता. त्याच्यानंतर निबंध स्पर्धा घेणार आहे, पुन्हा त्याच्यानंतर महिलांचे संगीत खुर्ची आहे, त्याच्यानंतर भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. संध्याकाळी चार साडेचारला आपण बक्षीस वितरण करणार आहे. त्याच्यानंतर सहा ते साडेदहापर्यंत आपण रॅलीचा प्रोग्राम आहे. तर खूप चांगला एकदम प्रतिसाद भेटतो आणि प्रमुख पाहुणे देखील आले होते बाहेरचे आणि ते गेले, आता कार्यक्रम झालेला आहे. आणि संध्याकाळपर्यंत असाच. आणि मेन आमचे संतोष वाळके साहेब, त्याने आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. मोलाचं म्हणजे एकदम ते भरभर आमच्या पाठीमागे असतात. हां, तर ते आले होते, गेले आता. तर असं कार्यक्रमाचे नियोजन आहे आणि संध्याकाळी चालूच राहणार आहे.